नमस्कार मंडळी सर्वांना, कसे आहात सर्वे? दिवाळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. दिवाळीच्या फराळाच्या कामाने तर मला तर सर्दी आणि तेच झाले, आजारीच पडले मी तर. इकडं बघा, रांगोळी काढून घेतली छान व्यवस्थित, पूजेची मांडणी करून घेतली, घरातील पैसे, दागिने, धान्य, आज धने, अजून काय म्हणतात, धान्य, गहू, तांदूळ, बत्ताशे, लाह्या यांची सर्वांची पूजा केली जाते.
सर्व पूजा मांडली. आज धान्यांची, महालक्ष्मीची पूजा करतात. निरोगी आयुष्य लाभावं, घरात सुख समृद्धी लाभावी म्हणून आपली हेल्थ चांगली राहावी यासाठी आज आपण धनतेरस साजरी करत असतो.
लक्ष्मी आपली झाडणीची पूजा केली जाते.
आम्ही सर्व 5-7 दिवे लावून घेतले प्लेटमध्ये.
आपल्या घरामध्ये निरोगी आयुष्य लाभावं सर्वांना, घरामध्ये कुणी आजारी पडू नये, आरोग्य सर्वांचं व्यवस्थित लाभावं म्हणून आज धन्वंतरी देवीची पूजा केली जाते.
फराळाचं नैवेद्य दाखवलं सर्व. आम्ही जे जे बनवलं होतं घरामध्ये दोघांनी मिळून पूजा करून घेतली. तुम्ही म्हणाल प्रिशू कुठं गेली? प्रिशूला बसवली होती कॉटवर, कारण ती पूजा करू देत नाही व्यवस्थित, त्यामुळे तिला तिथं बसवली.
आम्ही सर्व पूजेची मांडणी वगैरे करून घेतली, सर्व कामे वगैरे आवरून घेतले, रांगोळी काढून घेतली अंगणामध्ये छान.
मग नंतर तिला पाया वगैरे पडायला घेऊन आलो होतो परत.
त्यानंतर इकडं अगरबत्ती लावून घेतली, दीप प्रज्वलित करत आहो इकडं आम्ही.
अगरबत्ती लावून घेतली, सर्व दिवे लावून घेतले.
तुम्ही म्हणाल प्रिशा कुठं गेली, तर प्रिशा पण आहे.
एका ह्याच्याने लागत नाही होते म्हणून अगरबत्ती माचीसच्या काड्या भरपूर लागल्या.
प्रिशाला टीव्हीवर डुडी डुडी डमडम लावून दिलंय, तर ती ते बघत बसली होती,
पटापट सर्व दिवे वगैरे लावून घेतले.
कारण ती आरती नाही करू देत व्यवस्थित, त्यामुळे तिला कॉटवरच बसवली होती आम्ही.
नंतर भक्तिभावाने धन्वंतरी देवीची पूजा केली, निरोगी आयुष्य लाभावं म्हणून.
त्यानंतर इकडं आम्ही दोघांनी व्यवस्थित आरती वगैरे करून घेतली गणपती बाप्पाची.
दिवाळीची खूप धावपळ चालू आहे.
इकडं अगरबत्ती लावून घेतली राहुल यांनी.
दिवस कसे जात आहे काही कळतच नाही आहे. तुमचे दिवस कसे चालले दिवाळीचे नक्की सांगा.
त्यानंतर गणपती बाप्पाची आरती म्हणून सर्व आरती करून घेतली व्यवस्थित.
आमचे तर खूपच छान चालू आहे, मस्त चालू आहे यावेळची दिवाळी.
दिव्यांनीच आरती करतात आज, त्यामुळे दिव्यांनीच आरती करून घेतली.
सर्व फराळाचं सामान बनवण्यामध्ये, साफसफाईमध्येच दिवस गेले पटापट. इकडं देवाची आरती करून घेतली, गणपती बाप्पांची आरती करून घेतली, महालक्ष्मीचे पूजन करून घेतले.
व्यवस्थित आरती वगैरे केली. मग सर्व घराला पण आरती देऊन घेतली, घराच्या बाहेर पण आरती देऊन घेतली, प्रिशूला आरती दिली. त्यानंतर सर्व अंगणामध्ये दिवे वगैरे लावून घेतले.
अशा प्रकारे आम्ही धनतेरस साजरी केली.
आज हवा पण खूप जास्त सुटली आहे, त्यामुळे
त्यानंतर पूजा वगैरे झाल्यानंतर सर्व घरामध्ये आरती देऊन घेतली.
दिवे पण राहत नाही होते, विझत होते, सारखे सारखे दिवे लावावे लागत होते.
आरती वगैरे झाल्यानंतर बाहेर अंगणामध्ये रांगोळीजवळ, तुळशीजवळ दिवे वगैरे प्रज्वलित करून घेतले व्यवस्थित.
त्यामुळे सर्व दिवे लावून घेतले, तुळशी माताजवळ दिवे लावून घेतले, तुळशी माताची पण पूजा करून घेतली.
आज तर मुद्दामून हवा सुटली आज दिवे लावले म्हणून.
आजीची तुळशी आहे आमच्या अंगणामध्ये, त्यांचीच पूजा करतो आम्ही. आम्हाला जागाच नाही राहिली आता लावायसाठी.
सर्व दिवे लावून घेतले रांगोळीजवळ. रांगोळी काढायला पण खूप वेळ लागला, एक दीड तास लागून गेला रांगोळी काढायला.
सर्व देवदेवतांची पूजा करून घेतली. बघा, मी रांगोळी काढली तर सुंदर दिसते रांगोळी.
आणि संध्याकाळचे खूप मच्छर असतात, तर खूप मच्छर पण चावतात.
अशा प्रकारे आम्ही आज धनतेरस साजरी केली.
त्यानंतर सर्व दिवे प्रज्वलित करून घेतले.
तुम्ही कशा प्रकारे धनतेरस साजरी केली नक्की कमेंटमध्ये सांगा.
तुळशी माताजवळ पण दिवा लावला, त्याची पण पूजा करून घेतली तुळशी माताची.
तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
अशा प्रकारे दिवाळी साजरी केली.
हॅपी दिवाळी सर्वांना.